मोठी बातमी आहे ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगतापांनी राजीनामा दिलेला आहे. प्रशांत जगताप दोन्ही राष्ट्रवादींनी पुणे महापालिका एकत्र लढवण्याबद्दल नाराज होते, त्यांनी आपली नाराजी व्यक्तही केली होती.
राहील. 26 वर्ष 6 महिने 14 दिवस मला पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहता आलं, पक्षाकडून वेगवेगळ्या कामाची संधी मिळाली. हा माझा मी आयुष्याचा खूप मोठा ठेवा समजतो. पवार साहेबांच्या आशीर्वादाने ज्या काळात या शहरामध्ये या शहराचं एकूण सगळं कामकाज सांभाळणारे किंवा ज्यांचं नेतृत्व होतं ते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली, मध्य काळामध्ये माननीय माझ्या नेत्या, लाडक्या नेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली मला कामकाज करायची संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सरचिटणीस पदापासून अध्यक्षपदापर्यंतची मिळालेली पदं, PMT सदस्य पदापासून नगरसेवक महापौर म्हणून मिळाली पदं ही माझ्या पक्षामुळे माननीय पवारसाहेब, माननीय अजितदादा, माननीय सुप्रियाताई सुळे, मधल्या काळातले सगळे शहराध्यक्ष माननीय शांतीलाल काका सुरतवाला, स्वर्गीय प्रकाशरावजी ढेरे, माननीय रवींद्रजी माळवतकर, माननीय अण्णासाहेब थोरात, माननीय जयदेवरावजी गायकवाड, माननीय वंदनाताई चव्हाण यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, यांच्या सगळ्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे मला ही मिळाली. अर्थात पक्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामकाज केलं याची चांगल्या पद्धतीने नोंद घेऊन या ठिकाणी त्यांनी मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या कायम ऋणी राहील हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. मला जी संधी काम करण्याची मिळाली ती पक्षामुळे तर मिळालीच, पण मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तो वानवडी परिसर असेल, वानवडी प्रभाग असेल, माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ असेल आणि पुणे शहरातल्या नागरिकांनी माझ्या प्रत्येक कृतीला, माझ्या प्रत्येक कामाला दाद दिली आणि म्हणून ती दाद भरभरून मिळाल्यामुळं कायम या ठिकाणी पुणेकरांच्या, महाराष्ट्रातल्या हिताच्या नागरिक म्हणजे जे काही प्रश्न आहेत चांगले झाले तर चांगल्यासाठी आणि महाराष्ट्राच्या हिताच्या विरोधात झालं, पुणेकरांच्या हिताच्या विरोधात झालं तर त्यासाठी मला रस्त्यावर यावं लागलं, कारण की ते पुणेकरांची भावना होती.